आपण राजगुरुनगर नगर परिषदेच्या माध्यमातून सगळे म्हणजे ज्या 21 जागा आहेत ते आणि नगराध्यक्षपदाचे फॉर्म भरले, तर आपला सत्तेतला एक माजी आमदार असले तरी तुम्ही म्हणजे घड्याळ, मशाल आणि कमळ अशा तीन महायुतीतल्या प्रमुख पक्षांनी या नगर परिषदेमध्ये सर्वच्या सर्व उमेदवार दिलेले आहेत. तुम्ही युती करण्याचा प्रयत्न केला होता की ज्येष्ठत्वाच्या नात्याने?
मशाल आमच्याबरोबर नाही आहे. महायुतीमध्ये BJP, शिंदेगट आणि अजित पवार राष्ट्रवादी हे तीनच आहे. पण आज आम्ही तिन्ही वेगवेगळे लढतो आहे आणि आमच्या नेत्यांनी सांगितलं होतं की शक्य असेल तर युती करा, त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केला, परंतु कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यामुळं युती होणं शक्य नाही. आणि म्हणून आम्ही महायुतीमध्ये जरी असतो आणि वेगवेगळे लढलो तर आमच्यात कुठले मतभेद नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही एकत्र राहू. परंतु आमच्या विरोधामध्ये जी महाविकास आघाडी होती त्यांचं मात्र आज कुणी आपल्याला पाहायला इथं सुद्धा मिळत नाही. हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आमच्यातल्या आमच्यात जरी काही लढाई झाली तर आम्ही एकत्र राहणार आहोत. आमची विनंती एवढीच आहे आपल्या सगळ्यांना की गेली वर्षभर या तालुक्यामध्ये काही लोक डांगोरा पिटतात, मी एवढ्या मतांनी निवडून आलो, तेवढ्या मतांनी निवडून आला, पण आज 3 नगरपालिकेमध्ये त्यांना उमेदवारसुद्धा उभ्या करायला मिळत नाहीत. हे जिवंतपणाचं लक्षण आहे का मेलेल्याचं लक्षण आहे त्यांनी सांगावं. आणि काल त्यांनी टीका केली की माजी आमदार काय मेलेत का, माजी आमदार जिवंत आहेत याचं लक्षण त्यांना या निमित्तानं पाहायला मिळेल की आम्ही राजकारणामध्ये हारजीत ही असते, पण राजकारणामध्ये माणूस संपत नाही आणि राजकारणातला माणूस कधी मरत नाही, तो कायम जिवंत राहतो, कारण तो कार्यकर्ता असावा लागतो. हवेवर निवडून येणारी माणसं ही फार काळ टिकत नाही, हे तिन्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
तुमचं नगर परिषदेच्या माध्यमातून जनसेवेचं किंवा विकास कामांचं काय विजन असेल?
आपण सगळे तालुक्यातली मंडळी आहात, या शहरातले आहात, या शहरामध्ये जी काही विकास कामं केलीत ती आपणच केलीत याची कल्पना तुम्हाला आहे की महायुतीच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला. रस्ते असतील, या ठिकाणचं स्मारक असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, या सगळ्या गोष्टीकरता कोर्टाची इमारत असेल, याकरता आम्ही पैसे दिले. या तालुक्याचा विकास कोण करू शकतो, शहराचा विकास कोण करू शकतो, हे तालुक्यातल्या जनतेला चांगलं माहिती आहे.
नगर परिषदेमध्ये 5 वर्षामध्ये सत्तेतले संलग्न पक्ष या ठिकाणी अध्यक्षपदावर किंवा नगरसेवक होते आणि तुम्ही आमदार होतात, मात्र शहरातले प्रश्न अजूनही भेडसावत आहेत लोकांना, त्यापेक्षा ग्रामपंचायत बरी होती असं लोक म्हणतात.
असं बोलणं कितपत योग्य मला वाटत नाही, पण नगरपालिका झाल्यापासून कोट्यावधी रुपयाचा निधी हा गावच्या विकासाकरता मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थानं गाव विकासाच्या दृष्टीने जर पुढे चाललं असेल तर काही लोकांचं ते म्हणणं फार बरोबर आहे असं मला वाटत नाही.
नाही, निधी मिळू द्या, पण पाणी नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही, कचरा डेपो करायला जागा नाही, तुमचं मलनिसारण प्रकल्प
चाकणमध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याच्या संदर्भातला निर्णय अजित पवारांनी घेतला. आळंदीचा प्रश्न सुटला आहे. खेड आणि चाकणचा प्रश्न थोड्या दिवसामध्ये संपेल, पाण्याचाही प्रश्न संपेल आणि मलनिसारणाच्या बाबतीमध्ये परत आमची ज्या वेळेला सत्ता येईल त्यावेळेला निश्चितपणे तो प्रकल्प आम्ही राबवू.
राजगुरुनगरप्रमाणे चाकण आणि आळंदीमध्ये पण तुम्ही स्वबळावर लढणार आहात का?
लढतोयच, तिन्ही ठिकाणी आम्ही 16 लढतोय.
अण्णा, चारही महत्त्वाच्या पक्षांनी म्हणजे तीन सत्तेतले आणि एक उबाठा, हे सगळेजण आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देत आहेत. नेमकी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट म्हणजे तुम्ही या निवडणुकीकडे कसं पाहता?
उबाठाचा इथं नगराध्यक्षपदाचा उमेदवार मला पाहायला मिळालेला नाही, असेल तर कल्पना नाही मला. ज्यावेळेला आता निवडणूक होईल त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत.
नाही, आता परवा बोल.
2 मिनिटं, 2 मिनिटं.